राम राम मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणूक होऊन जवळजवळ दोन महिने होत आले, तरीसुद्धा कवित्व संपत नाही, आरोप प्रत्यारोप होत नाही. आणि मित्रांनो, काल संक्रांत, आपल्याला माहीत सगळं आपल्या महाराष्ट्रावर मोठ्या उत्साहात तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण संबोधतो एकामेकाला. आणि इथून मागचे जे काही हेवेदावे असेल, काय एकमेकाबद्दल राग द्वेष काय असेल ते विसरून आजपासून आपण गोड गोड बोलू, असं एक आपल्या परंपरा आहे आपल्या संस्कृतीची, आपल्या सणवार त्यासाठीच दिलेले असतात की मागचं सगळं विसरून जाऊन पुढून परत एकदा नव्याने सुरुवात करूया. आणि जे काही एकामेकाबद्दल मनामध्ये द्वेष असेल, मळब असेल ते दूर करण्याचा करण्यासाठी हे वेगवेगळे उत्सव आपल्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी, पूर्वजांनी देऊन ठेवलेले आहे. आणि बघा, प्रत्येक दोन तीन महिने झाले की एखादा उत्सव येतो, त्याच्यामधून आपलं सामाजिक वातावरण, घरगुती वातावरण एक आनंदमय होत असतं आणि एकीकरण होत असतं आपल्या कुटुंबाचं, मित्रांचं, सगळ्यांचं. आणि त्याच्यामुळं जे काही राग, लोभ, दोष, मद, मत्सर एकमेकाबद्दल असेल ते कमी होण्यास मदत होती, अशी आपली पूर्वजांची धारणा होती. परंतु आता आहे का नाही माहीत नाही, ती परिस्थिती खेड्यापाड्यांनी आहे, पण शहरामध्ये तरी सणवार लुप्त पावलेले आपण बघत असाल मित्रांनो. तर असं अशा संक्रांतीच्या दिवशी एकामेकावर तोंडसुख घेण्याची वेळ ह्या लोकांवर आली, आपण बघितलं असेल. शिर्डीमध्ये झालेलं भाजपचं विजयी अधिवेशन कार्यकर्त्यांचं, त्याच्यासमोर त्या कार्यकर्त्यांसमोर भाषण करताना देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ज्या प्रकारचे भाषण केलं त्याच्यावर कडवट टीका होणं साहजिकच आहे, त्याला प्रत्युत्तर देणं साहजिकच आहे मित्रांनो. त्यांनी ज्या प्रकारे अमित शहा साहेबांनी, फडणवीस साहेबांनी ज्या तरी सौम्य प्रमा प्रमाणात टीका केली, परंतु अमित शहांनी ज्या प्रकारे कडवट टीका केली, जी भाषा त्यांनी वापरली, हिंदीमधली हिंदीमधून बोलले, परंतु जे काही तीक्ष्ण बाण त्यांनी सोडले आपल्या भाषणातून ते समोरच्याला घायाळ करून केल्याशिवाय राहणार नाही. आपण ते भाषण ऐकलं असेल, अनेक चॅनलवर ते आपण बघितलं असेल की दगाबाज हे हे जे काही लोक आहेत ते दगाबाज आहे. ते हिंदी एक सलमान खानच्या पिक्चरमधलं गाणं आठवतं का, दगाबाज रे, म्हणजे हे दगाबाज लोक आहे बुवा, त्यांना महाराष्ट्राच्या जनतेने वीस फूट खोल गाडलेलं आहे आजच्या ह्या विजयामध्ये. अशा एक प्रकारची उग्र भाषा, म्हणजे शरद पवार साहेबांनी तर त्यांच्या अठ्ठ्याहत्तरच्या सालापासून जे काही दगाबाजाचं म्हणजे धोका देण्याचं राजकारणची परंपरा जी कोणी उभी केली ती त्याचे महामेरू माननीय शरद पवार साहेब आहे अशी कडवट टीका केली.
आणि उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा त्यांनी आडेहात घेतलेला आपण ऐकलं असेल. म्हणजे आणि एवढी कडक टीका झाली आणि राष्ट्रवादीकडून किंवा उद्धव ठाकरे साहेबांकडून प्रतिक्रिया येणार नाही, त्याच्यावर शहा साहेबांवर टीका होणार आणि हे होणारच नाही मित्रांनो, बरोबर आहे का? आणि त्याची मित्रांनो ध्यानात घ्या का जे ह्याच्यावर प्रतिक्रिया देताना माननीय पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि बोलता बोलता ते त्या प्रेस कॉन्फरन्समधून गेलं की मी शहांना काही समजत नाही किंवा त्यांच्या बोलण्याला अजिबात महत्त्व देत नाही. त्या त्यावर उत्तर देताना शेलार साहेबांनी मोठी गमतीशीर प्रतिक्रिया दिली की मग पत्रकार परिषद काय घेतली, त्यांनी सांगितलं कशाला, जर तुम्ही शहांच्या बोलण्याला महत्त्व देत नसेल तर तुम्ही ह्या गोष्टी करायलाच नको होत्या, इग्नोर करायला हवा. तर असं मित्रांनो, पण <clears throat> Pawar साहेबांनी जे काही पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की तडीपार आत्तापर्यंतचा इतिहास आहे, भारताचा गृहमंत्री कोणी तडीपार नव्हता, की ज्या तडीपार आज गृहमंत्री आहे त्याच्या बोलण्याला मी महत्त्व देत नाही. आणि अठ्ठ्याहत्तर साली कमी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्यावेळेस हे आत्ताचे तडीपार गृहमंत्री कुठं होते याची पण मला कल्पना नाही वगैरे वगैरे त्यांनी ती टीका केली. आणि त्यामुळं काय होतं, आपण बोलता बोलता काय बोलतो, टीका करताना ठीक आहे बुवा, अठ्ठ्याहत्तर साली अमित शहा साहेब राजकारणात पण नसेल, किशोर वयीन असतील, चौदा पंधरा वर्षाचे असतील, आहे की नाही. आज जर आपण साठ वर्ष त्यांचं धरलं तरी चौदाच्या आसपास त्यांचं वय असू असू शकतं किंवा पंधरा असेल. त्या वयामध्ये कोणी राजकीय नसतं, कोणी राजकारणामध्ये नसतं, तर त्या काळामध्ये परंतु त्या वयाचा फरक करताना म्हणजे माननीय पवार साहेबांनी ज्या प्रकारे टीका केली त्यावेळेस ते कुठं होते, त्यावेळेस त्याचा उहापोह करणं साहजिकच आहे मित्रांनो. आज शरद पवार साहेबांचं वय पंच्याऐंशी शहाऐंशी वर्ष आहे आणि त्यांना ज्या गोष्टी मिळवण्यासाठी जे वर्ष खर्च करावं लागले त्या वर्षामध्ये अमित शहा साहेबांनी कुठं होते याची एक तुलना केली जाऊ शकते, बरोबर आहे की नाही. म्हणजे टीका करणं साहजिक आहे ते, म्हणजे त्यांनी टीका केली तर त्याला टीकेला प्रत्युत्तर देणं ते आपण ठीक आहे, साहजिक आहे. तडीपार म्हणून त्यांना सगळेच हिनवतात, पण ते तडीपार कशा प्रकारे झालं, त्यांना न्यायालयाकडून कशी क्लीन चिट मिळाली, निर्दोषत्व मिळालं हे आपण ऐकलेलं, ते त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही मित्रांनो, का त्यांनी मॅनेज करून तो हे घेतलं. भाजपने केलेलं सगळं मॅनेज असतं, यांनी केलेला तो उत्कृष्ट न्याय असतो, सर्वोच्च न्यायालयाची विरोधी पक्षांना चपराक असते, हे सगळ्या गोष्टी आपण ऐकता मित्रांनो. जर म्हणजे अमित शहा साहेबांनी ज्या वयामध्ये सगळ्या गोष्टी कमवल्या, पन्नास म्हणजे एकोणपन्नास अठ्ठेचाळीसव्या वर्षी भाजपसारख्या देशव्यापी पक्षाचे अध्यक्ष झाले, आहे की नाही. त्याच्यानंतर आता पाच वर्ष ते म्हणजे पंचावन्न चोपन्न पंचावन्न साली देशाचे गृहमंत्री झाले. तेच महत्त्वाचं पद घेण्यासाठी शरद पवार साहेबांना वयाचे किती वर्ष खर्च करावा लागले विचार करा मित्रांनो. पासष्टव्या साली ते माझ्या मते केंद्रीय गृहमंत्री हे सॉरी कृषी मंत्री झाले. म्हणजे कृषी मंत्री दहा वर्ष होण्या होण्या होण्यासाठी त्यांना पासष्ट वर्ष वाट पाहावं लागली आणि अध्यक्ष ते होऊच शकले नाही. दोनदा ते निवडणुकीला उभे लागले राहिले काँग्रेसच्या, तरी पण त्यांना अध्यक्ष होता नाही आलं. शेवट त्यांना कंटाळून काँग्रेसमधून बाहेर पडावं लागलं आणि स्वतःचा पक्ष काढून राष्ट्रीय अध्यक्ष व्हावं लागलं. बरोबर आहे की नाही? म्हणजे ही तुलना पण केली जाऊ शकते ना. मग असं एवढं बोलल्यानंतर सगळे जे भाजपचे लोक आहे किंवा भाजपचे समर्थक विश्लेषक आहे ते सांगणार आहे की ती दोघांची तुलना करणारच आहे आणि ते अपरि अपरिहार्य आहे मित्रांनो. म्हणजे शरद पवार साहेबांनी अठ्ठ्याहत्तर साली देश महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि त्यामध्ये जनसंघाचे लोक होते, भाजपचे लोक होते आणि त्यांनी दगाबाज का म्हणजे त्यांचा इतिहास लगेच उजाळला जातो ना. जेव्हा जेव्हा त्यांनी सत्तेचं राजकारण केलं पवार साहेबांनी त्यावेळेस कोणाचा तरी साथ घेऊन किंवा कोणाला तरी धोका देऊन ते सत्तेत आलेलं आहे, हा इतिहास सांगतो, सगळे सगळे विश्लेषक सांगतात. आणि <clears throat> जेव्हा जेव्हा सत्तेत आले ते काँग्रेसला आणखीन गर्तेत घेऊन गेलं, हा पण इतिहास आहे. हा सगळा इतिहास लगेच सांगितला जातो मित्रांनो. त्यामुळं समोरच्याला <clears throat> टीका करताना आपले जे काही बॅकड्रॉप ते उघड होणार नाही याची काळजी या लोकांनी घ्यायला हवी, मोठमोठ्या नेत्यांनी घ्यायला हवी, पण ते घेताना दिसत नाही. सगळ्याच पक्षातले म्हणतो मी, फक्त पवार साहेबच नाही तर उद्धव ठाकरे असन, देवेंद्र फडणवीस असेल, अमित शहा असन, नरेंद्र मोदी साहेब असन, <clears throat> ज्यावेळेस समोरच्यावर टीका करती करतात हे लोक त्यावेळेस यांनी काय केलेले हे ते हे होतं, ते सांगितलं जातं. बरोबर आहे की नाही? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेसची गंमत असते, त्यांनी अनेक वर्षे सत्तेचं राजकारण केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका होणं साहजिकच आहे. जे ज्या ज्या वेळेस ते सत्तेत आले ते कोणाच्या तरी पाठीत खंजीर खुपसून आले अशी टीका त्यांच्यावर होते, आहे की नाही? म्हणजे आणि ज्या ज्या वेळेस सगळं होत असताना सुद्धा चौदा साली भाजपाला अचानक बाहेर पाठिंबा दिला हे आपण बघत असाल. आणि त्यांची अपेक्षा होती की भाजप भाजप हा नितीन गडकरी यांना मुख्यमंत्री करेल, पण त्यांनी देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री केल्यानंतर त्यांनी आपला हात आखडता घेतला. मग भाजपाला परत शिवसेनेकडे जाऊन जुळवाजुळव करून ते मग पाच वर्ष मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसला टिकावं लागलं. एकोणीसला म्हणजे अगोदर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ नये म्हणून राजकारण केलं, त्यानंतर एकोणीसला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ नये म्हणून राजकारण केलं. म्हणजे दगाबाज जे आपण म्हटलेलं आहे त्यांना ते अमित शहानी, ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात मित्र, विचार करावा लागतो. आणि त्यांनी पण म्हणजे भाजप काय धुतं अंदाजा नाही, सत्तेसाठी त्यांनी पण अनेक तडजोडी केलेले आहे, अनेक पक्ष फोडलेले, परंतु सुरुवात त्यांच्याकडून झालेली. जोपर्यंत त्यांनी म्हणजे उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेबांनी यांना धोका दिला नसता आणि ते काही एकोणीस म्हणजे सत्ता यायच्या अगोदर भाजपच्या नेत्यांच्या कुठं कुठं बैठका झाल्या, कशा कशा हे झालं, काय काय तडजोडी झाल्या, आपण ते अजितदादा पवार किंवा छगन भुजबळ साहेब यांनी वेळोवेळी ते प्रसारमाध्यमात येऊन सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सगळं होऊन सुद्धा अचानक जे काही बहात्तर तासाचं सरकार स्थापन झालं अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस, त्याच्यामधून आणखीन गणितही झालं आणि अचानक पवार साहेबांनी आखडता हात हात मागं घेतला, अजित पवार दादांना तोंड कशी पाडलं. जे काय दगाबाज राजकारण आहे त्याची सगळी पोलखोल केली जाते मित्रांनो. हे काय म्हणजे इतिहास आता अशी गोष्ट आहे की लोक त्याचे पानं लगेच उलगडून सांगतात, उलगडून दाखवतात की कशा प्रकारे राजकारण चालू आहे. म्हणजे जरी पवार साहेबांनी एक हाती महाराष्ट्रावर सत्ता गाजवली असेल, पण ती सत्ता गाजवताना काय काय केलेले, काय काय उद्योग केलेले ते जर आपण बघितलं तर हे लोक सांगतात नाही का नाही. म्हणजे त्या काळात डिजिटल मीडिया नव्हता, बातम्या नव्हता, त्यांचेच लोक बरेचसे मीडियामध्ये असल्यामुळे योग्य त्या बातम्या लोकांपर्यंत येत नव्हता, चांगल्या चांगल्याच गोष्टी येत होत्या आणि विरोधी पक्षांना तेवढा स्पेस नव्हता त्या काळामध्ये, प्रसारमाध्यमं नव्हते, सोशल मीडिया नव्हता, त्यामुळं हे सगळ्या नव्हत्या. पण आज सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. तुम्ही एक वाक्य बोललं का त्याचे सगळे इतिहास खणून काढला काढला जातो, सगळं काही आपल्या पुढे येतं क्षणार्धात. एक दीड तासामध्ये एखादं वाक्य बोललं का यांच्या पक्षाने त्यावेळेस हेच वाक्य कशा संदर्भात बोललेलं आहे ते सांगितलं जातं दोन्ही पक्षांकडून, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांकडून. म्हणून इथून पुढे बोलताना कोणत्याही राजकीय नेत्याने आपण टीका करताना ती टीका आपल्याच पक्षाला किंवा आपल्यालाच झोमणार नाही, आपल्याच अंगावर येणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यायला हवी. परंतु आत्ताच्या राजकारणामध्ये कोणताही नेता ही दक्षता आपल्याला घेताना दिसत नाही मित्रांनो. त्यामुळं एखाद्या वाक्याचा काय विपर्यास होऊ शकतो ते आपण अनेक वेळा बघितलेलं आहे, तोंड घशी पडलेले बघितलेले आपण नेते. म्हणून हे दगाबाज जे काय प्रकरण आहे, दगाबाज आणि तडीपार, त्यामुळं काल संक्रांती संक्रांत असून सुद्धा एक कडवटपणा ह्यामध्ये जाणवतो मित्रांनो आपल्याला. असं होऊ नये. आपलं जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, जरी तुमची विचारधारा वेगळी असेल, तुमचं राजकारण वेगळं असेल, परंतु एकामेकाबद्दलची जी कडवटपणा आहे तो जास्त वाढू नये, ही सगळ्यांनी काळजी घ्यायला. पण कालच्या संक्रांतीच्या दिवशी तरी असं वाटतं मित्रांनो, तर इतर वेळेस तर चालूच आहे, काय काय टीका करतो आपण बघतो हे राजकीय लोक काय काय एकामेकाबद्दल द्वेष समाज माध्यमात माध्यमामध्ये बोलताना जाणवतो. आता प्रत्यक्षात ते किती जवळ आहे ह्या सर्वसामान्य जनतेला माहीत नाही, कदाचित त्यांची मैत्री पण असू शकते. परंतु जे विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे स्वर्गीय दोघं पण त्यांच्या काळातल्या मैत्रीचे किस्से आठवत सांगतात लोक. त्यावेळेस हे दोघं विरोधी पक्षात असून सुद्धा त्यांची एक मैत्री होती आणि किती मोठ्या स्तरावर होती हे आपण बघतो मित्रांनो. आजच्या काळामध्ये ती स्थिती आपल्याला जाणवत नाही, म्हणून ते कडवटपणा कालच्या दिवशी तरी नको व्हायला पाहिजे होता. त्यांनी आज घेतली असती किंवा अगोदर हे घेतली असती आणि टीका केली असती तर बरं व्हायला असतं. आपले जे काही संस्कृती आहे सणावाराचा, परंपरा गोड गोड बोलण्याचा, त्याला एक तडा गेल्यासारखा असं वाटतो मित्रांनो. बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.